उटी येथील निळकंठराव गावंडे, प्रशांत गावंडे, श्रीकांत गावंडे यांच्या पुसद येथील उषानील निवासस्थानी श्री संत गजानन महाराज संस्थान उटी ते श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव येथे श्रीची पालखी प्रस्थान झाले असता मोठ्या उत्साहाने पालखीचे स्वागत भक्तिभावाने करण्यात आले. हरिभक्त परायण तानाजी बापू यांच्या नेतृत्वात जाणारी पालखी टाळ मृदुंगांचा आवाज सगळीकडे दरवळत होता. सतत मुसळधार पाऊस आणि पालखी येताच पाऊस थांबला आणि हजारो गजानन भक्त व वारकऱ्यांच्या स्नेहभोजनांचा चांगल्या प्रकारे व्यवस्था गावंडे परिवाराकडून करण्यात आली. थोड्या वेळाची विश्रांती घेऊन पालखी पुसद येथील गजानन महाराजांचे दर्शन घेऊन शनी मंदिर मार्गावरून भोजला येथे प्रस्थान झाली. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी उटी येथून निघालेली पालखी हर्षी, पुसद, वनवारला, लाखी, पारडी, आसरा, सावरगाव, बर्डे, मेडशी, बाभुळगाव, बाळापूर मार्गे 20 सप्टेंबर 2025 रोजी शेगाव जाणार आहे. वारकऱ्यांच्या आरोग्यांची काळजी घेता त्यांना लागणारी औषधीची व्यवस्था स्वर्गीय जयंतराव गावंडे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था उटीचे अध्यक्ष तथा श्री गजानन महाराज भक्त प्रशांत गावंडे यांनी केली. पुसद येथे श्रीची पालखी आली असता पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मेंद, ज्येष्ठ वकील विवेक देशमुख, पत्रकार संघाचे रवी देशपांडे, डॉक्टर उत्तम खांबाडकर, डॉक्टर विशाल गोटे, ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर आशिष कदम, भानुदास महाराज येडेगाव संस्थांचे उपाध्यक्ष गजानन गावंडे, उत्तमराव वानखेडे साहेब, तानाजी महाराजांची परमभक्त बाळासाहेब जाधव, उटी येथील गजानन महाराज संस्थानचे अध्यक्ष मारोतराव ठाकरे, हिवरा गावचे उपसरपंच राजूभाऊ धोतरकर, त्याचबरोबर पुसद परिसरातील व्यापारी, अधिकारी, कर्मचारी हजर होते. पुसदमधील गजानन भक्ताने दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. यावेळी मोठ्या संख्येने डुबेवार लेआउट, व्यंकटेश नगर, शंकरनगर, प्रोफेसर कॉलनीतील भाविक हजर होते. पालखीच्या आरोग्य स्वच्छतेच्या नियोजनासाठी नगर परिषद पुसद यांचे मोठे योगदान लाभले.